हो, हे आपली अशी मस्त शेवग्याच्या शेंगेची सुकी भाजी झाली मस्त. हो. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. शेवग्याची शेंग आणली बघा, ताजी शेवग्याची शेंग आहे छान. आपण नेहमी शेवग्याची शेंग रश्याची करतोच, तुरीच्या डाळीत हरभऱ्याच्या डाळीत टाकून रश्याचीच करतो ना. तर मी आज तुम्हाला सुकी शेवग्याची शेंग दाखवणार आहे. मी कधी केली नव्हती, मी एका ठिकाणी गेले होते तिथं आम्ही ही शेवग्याची शेंग खाल्ली, खूप छान लागली, मला खूप आवडली. म्हटलं चला आपण पण करून बघूया. तर मी ताजी शेवग्याची शेंग आणली बघा, चिरून घेते मी थोडी थोडी सालं काढून, जशी की आपण नेहमी शेवग्याची शेंग सोलून करायला घेतो तशी थोडी थोडी, अगदी पूर्ण नाही सालं काढायची, थोडी थोडी सालं काढून चिरून घेते मी. चिरून घेतली बघा शेंग, पूर्ण सालं नाही काढली, थोडी थोडीशी काढली. हो, शिजायला घालते आता मी, शिजायला घालते मी या कढईमध्ये ह्या शेंगा. ह्यात मीठ टाकायचे, मीठ टाकून शिजवून घ्यायच्या शेंगा. हे बघा, मीठ टाकते आणि शिजायला घालते, चांगलं शिजू देते. मीठ घालते बघा, नंतर मग कमी घालायचं. आता मी घातले भरपूर मीठ. आणि त्यासाठी बघा वाटण काय घेतले, थोडी कोथिंबीर, आलं, लसूण, जिरं आणि खोबरं, सुकं खोबरं हे वाटून घेते मी. आता ही शिजू देते चांगली शेवग्याची शेंग. शेंग शिजली बघा, चांगली शिजली. आता हे पाणी काढून घेते मी, निथळून घेते शेंग. हे पाणी टाकून द्यायचं आपल्याला, कारण सुकी करायची आहे ना. चांगली मऊ शिजली, हे पाणी टाकून देते. त्याच कढईत करते भाजी मी, तेल घालते. हो, हे वाटण करून घेतले पाणी न घालता. जिरं मोहरी टाकते, टोमॅटो टाकते बघा. तिखट टाकते.
हळद, मीठ आपण शिजताना भरपूर घातलेले, तर मी अगदी किंचित घालणार आहे, नाही तर खारट होईल मग. हे बघ, अगदी थोडंसं घातलं, नाही घातलं तरी चालेल, कमी मीठ लागत असेल तर घालू नका. वाटण घालते मी. शेंगदाण्याचं कूट पण घालणार आहे थोडंसं मी. आधी शेंग चांगली परतून घेते ह्यात, नंतर मग कूट घालायचं शेंगदाण्याचं. चांगलं मस्त परतायचं. चांगली परतली बघा शेंग, मस्त चांगली दिसते. पण थोडंसं एक चमचाभर शेंगदाण्याचं कूट घालते मी, जास्त नाही. हे बघ, थोडंसं घालते. हे बघ, ही आपली अशी सुकी शेवग्याची शेंग झाली मस्त. तुम्ही करता का मला कमेंट करून सांगा. मी कधी केली नव्हती, मी पहिल्यांदा करते. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन पण दाबा.